संत शिरोमणी शेगाव निवासी श्री सद्गुरू गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रकट दिन सोहळा श्री गजानन महाराज सेवा मंडळ अंबरनाथ यांच्यातर्फे शुक्रवारी दिनांक चौदा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी या कालावधीत साजरा करण्यात येणार असल्याची माहिती मंडळाच्या अध्यक्ष आशा दलाल यांनी दिली. यानिमित्त विद्यार्थ्यांच्या आणि महिलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांना भरघोस प्रतिसाद लाभला. श्री गजानन महाराज सेवा मंडळ अंबरनाथ ही संस्था गेली तीस वर्ष अंबरनाथ शहरात आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करीत आहे. दरवर्षी श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात सात दिवस साजरा करण्यात येतो. या निमित्ताने शहरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी पाठांतर, चित्रकला, निबंध, वेशभूषा, नृत्य आदी स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचप्रमाणे महिलांसाठी सुद्धा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये सुमारे साडेतीनशे स्पर्धकांनी सहभाग घेतला. या स्पर्धेतील यशस्वी स्पर्धकांना शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी उपासना केंद्रात पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला आहे. प्रकट दिनाच्या आदल्या दिवशी गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजता श्रींची पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. शुक्रवारी चौदा फेब्रुवारी ते गुरुवार वीस फेब्रुवारी या दरम्यान भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. भजन, कीर्तन आदी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. रोज सकाळी काकड आरती, मूर्तीपूजा, अभिषेक, दुपारी महाप्रसाद आणि रात्री शेजारती असे कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. महाराजांचा प्रकट दिन गुरुवारी वीस फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येणार आहे. त्या दिवशी सकाळी गजानन विजय ग्रंथांची पारायण समाप्ती, युवा कीर्तनकार राष्ट्रीय सामाजिक पुरस्कार सन्मानित ह भ प अतुल महाराज पाषाणकर वांगणी यांचं कारल्याचे कीर्तन सकाळी दहा ते बारा या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. यानंतर आरती आणि महाप्रसाद असा कार्यक्रम होणार आहे. श्री गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रकट दिन नेहमीप्रमाणे उत्साहात साजरा कर या सप्ताहात सर्व भाविकांनी तन मन धनाने सहभागी व्हावे असे आवाहन श्री गजानन महाराज सेवा मंडळ अंबरनाथचे अध्यक्ष आशा दलाल, सरचिटणीस अनिल दलाल आणि सर्व कार्यकारिणी सदस्य यांनी केले आहे.